नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये 1200 स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियल खर्च व लेबर खर्च किती येऊ शकतो त्याबद्दलची माहिती तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला 1200 स्क्वेअर फूटचं घर बांधायचं असेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा होणार आहे. चला तर मग वेळ न घालवता जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी मित्रांनो, तुम्ही जर या आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, सुरुवातीला जाणून घेऊया की मटेरियल खर्च किती येऊ शकतो किंवा मटेरियल किती लागणार आहे. मित्रांनो, 1200 स्क्वेअर फूटसाठी सिमेंट किती लागणार आहे? 500 ते 550 बॅगच्या आसपास सिमेंट लागणार आहे. आपण एका सिमेंट बॅगची किंमत 350 रुपये धरलेली आहे. आता तुम्ही कोणत्या कंपनीचं सिमेंट घेणार आहे त्यावरती रेट अवलंबून आहे, पण आपण एक 350 रुपये एका बॅगची किंमत धरलेली आहे. 550 बॅगची झाले 1,92,500 रुपये. त्यानंतर स्टील किती लागणार आहे? 4 ते 4.5 टनच्या आसपास आपल्याला स्टील लागणार आहे. 75 रुपये आपण स्टीलचा रेट धरलेला आहे. 4000 किलोचे झाले 3 लाख रुपये, म्हणजे आपल्या स्टीलसाठी 3 लाख रुपये खर्च येणार आहे. 75 रुपये आपण रेट जर धरला तर 75 रेटचे आपण स्टील खरेदी केलं तर. त्यानंतर ना वीट किती लागणार आहे 1200 स्क्वेअर फूटसाठी? बाहेरील बांधकाम 9 इंची आणि आतील बांधकाम जर 4 इंची असेल तर 21 ते 22 हजाराच्या आसपास विटा लागतात. 22,000 विटाचे झाले 7 रुपयाला आपण एका विटाचा रेट धरलेला आहे. आता तुम्ही कोणत्या गावामध्ये राहता किंवा कोणत्या शहरी भागामध्ये का ग्रामीण भागामध्ये तिथे विटाचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. पण मी एक उदाहरणासाठी 7 रुपये एका विटाचा रेट धरलेला आहे. 22,000 विटाचे झाले 1,54,000 रुपये. त्यानंतर ना वाळू किती लागणार आहे आपल्याला? टोटल RCC काम, बांधकाम, प्लास्टरसाठी 23 ते 24 ब्रासच्या आसपास आपल्याला वाळू लागणार आहे. आता 24 ब्रास जरी आपण धरले जास्तीत जास्त तरी 6,000 रुपये आपण एका ब्रासचा रेट धरलेला आहे. तुमच्या गावामध्ये वाळूचा काय रेट चालू आहे ते तुम्ही बघू शकता. वाळू म्हणजे आता सर्रास सँडचा वापर केला जातो. सँड म्हणजे कच, या प्रकारे वाळूच्या ठिकाणी जे मटेरियल वापरलं जातं त्याबद्दल सांगत आहे. 6,000 रुपये ब्रासचा रेट धरलेला आहे. 24 ब्रासचे झाले 1,44,000 रुपये. त्यानंतर खडी किती लागणार आहे आपल्याला RCC कामासाठी? 17 ते 18 ब्रास आपल्याला खडी लागणार आहे. 18 ब्रास जरी खडी धरली आणि 5,000 रुपये आपण जरी ब्रासचा रेट धरला तरी 90,000 रुपये आपल्याला खडीसाठी लागणार आहेत.
त्यानंतर आपल्याला टाईल्स व ग्रेनाइटसाठी किती खर्च येणार आहे हे बघा मित्रांनो. स्टाईल आणि ग्रेनाइटसाठी तुम्ही कोणत्या कंपनीचं किंवा कोणत्या क्वालिटीचं मटेरियल वापरणार आहेत त्यावरती मित्रांनो खर्च अवलंबून असतो, कारण मार्केटमध्ये भरपूर वेगवेगळ्या क्वालिटीचं मटेरियल अवलंबून आहे, मार्केटमध्ये अवेलेबल आहे, वेगवेगळ्या कंपनीचं वेगवेगळं रेट आहेत मित्रांनो. पण आपण एक लमसम अमाऊंट धरलेला आहे, टाईल्स व ग्रेनाइटसाठी 1,30,000 रुपये लागू शकतात, त्याचे आपण 1,30,000 रुपये लिहिलेले आहेत. त्यानंतर आपल्याला डोर, विंडो, स्लायडिंग मित्रांनो, डोर असेल, विंडो असेल, स्लायडिंग असेल, क्वालिटीवरती रेट डिपेंड आहे मित्रांनो. कारण डोर जर बघितलं तर सागवानसाठी वेगळा रेट आहे, मार्केटमध्ये भरपूर वेगवेगळ्या क्वालिटी मित्रांनो अवलंबून आहेत, पण आपण एक डायरेक्ट लमसम अमाऊंट धरलेला आहे. डोर, विंडो आणि स्लायडिंगच्या मटेरियलसाठी 1,20,000 रुपयाच्या आसपास खर्च येऊ शकतो, त्याचे आपण 1,20,000 रुपये लिहिलेले आहेत. त्यानंतर प्लंबिंगच्या मटेरियलसाठी खर्च किती येऊ शकतो मित्रांनो, प्लंबिंगच्या मटेरियलचं सुद्धा तसेच आहे. मार्केटमध्ये प्लंबिंगच्या मटेरियलच्या भरपूर वेगवेगळ्या कंपनी आहेत आणि वेगवेगळ्या रेट मित्रांनो आहेत. तुम्ही कोणत्या कंपनीचं प्लंबिंग मटेरियल घेणार आहेत त्यावरती रेट अवलंबून आहे मित्रांनो. पण आपण एक मीडियम चांगल्या क्लासचं जरी मटेरियल धरलं तरी 80 ते 90 हजार रुपयासाठी आपलं 80 ते 90 हजार रुपये प्लंबिंगच्या मटेरियलसाठी खर्च येऊ शकतो, त्याचे आपण 90,000 रुपये लिहिलेले आहेत. त्यानंतर आपल्या इलेक्ट्रिकल मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो, 70 ते 80 हजार रुपये खर्च येऊ शकतो, त्याचे आपण 80,000 रुपये लिहिले आहेत. आता तुमच्या 1200 स्क्वेअर फूटमध्ये किती पॉईंट आहेत त्यावरती मित्रांनो इलेक्ट्रिकल खर्च अवलंबून असतो, पण एक लमसम अमाऊंट आपण धरलेला आहे, 70 ते 80 हजार रुपये लागू शकतात, त्याचे आपण 80,000 रुपये लिहिलेले आहेत. त्यानंतर पेंटिंगच्या मटेरियलसाठी किती खर्च येऊ शकतो, 80 ते 85 हजार रुपये खर्च येऊ शकतो, त्याचे आपण 85,000 रुपये लिहिलेले आहेत. मित्रांनो टोटल जर बेरीज केली, टोटल सर्वांची जर बेरीज केली तर मित्रांनो 13,85,500 रुपये होतात. म्हणजे आपल्याला मटेरियलसाठी एवढे पैसे लागू शकतात. किती, 13,85,500 रुपये. म्हणजे काय मित्रांनो, 1200 स्क्वेअर फूट घर बांधण्यासाठी मटेरियल खर्च 13,85,500 रुपये म्हणजे साधारणतः एक 13 ते 14 लाख रुपये लागू शकतात मित्रांनो. हे बघा तुम्ही अंदाज घेऊ शकता, 1200 स्क्वेअर फूटसाठी 13 ते 14 लाख रुपये लागू शकतात. तुम्ही मटेरियल कोणत्या कंपनीचं किंवा कोणत्या क्वालिटीचं घेणार आहेत त्यावरती मित्रांनो खर्च अवलंबून आहे, पण मिनिमम रेंज मित्रांनो 13 ते 14 लाख रुपये 1200 स्क्वेअर फूटसाठी मटेरियलसाठी लागू शकतात. आता मित्रांनो लेबर खर्च किती येऊ शकतो हे जाणून घेऊया. मित्रांनो आपलं काम किती आहे, 1200 स्क्वेअर फूटचं आपलं काम आहे. मित्रांनो आपण जे सर्व काम आहे म्हणजे RCC काम असेल, बांधकाम असेल, प्लास्टर असेल, टाईल बसवण्याचं काम असेल किंवा प्लंबिंग काम असेल, पेंटिंग काम असेल, सर्व जे काम आहे मित्रांनो त्या कामाचा आपण डायरेक्टली 490 पर स्क्वेअर फूट रेट धरलेला आहे मित्रांनो. आणि आपलं काम किती आहे, 1200 स्क्वेअर फूट, म्हणजे 490 गुणिले 1200 केले तर 5,88,000 हे उत्तर येणार आहे. म्हणजे मित्रांनो आपल्याला लेबर खर्च किती येणार आहे, 1200 स्क्वेअर फूटसाठी 5,88,000. म्हणजे काय मित्रांनो, मटेरियल खर्च किती? 13,85,500. आणि त्यानंतर लेबर खर्च किती? 5,88,000. जर बेरीज केली या दोन्हीची मित्रांनो तर 19,73,500. म्हणजे काय मित्रांनो, म्हणजे मटेरियल खर्च व लेबर खर्च 19 ते 20 लाख रुपयाच्या आसपास येऊ शकतो. टोटल खर्च मित्रांनो 19 ते 20 लाख रुपयाच्या आसपास मटेरियल खर्च आणि लेबर खर्च येऊ शकतो 1200 स्क्वेअर फूटसाठी. समजले का मित्रांनो? व्हिडिओ जर आवडला तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.